असे दोन चिन्ह दिले गेले तुलतारी दिलेली नाही त्यांनी सगळे यंत्रणा त्यांच्या हातात आहे बघितलं ना काय झालं ग्राउंड काढून घेतलं आमच्या इथे शरद पवारांची सभा होती सकाळी त्यांनी तिथला दुसरे उमेदवार तटकरे यांना बाजूचं मैदान म्हणजे दहा मीटरचं अंतर नसलेलं मैदान दिलं ते सगळं नॉम्सच्या विरोधात आहेत काल जे पंतप्रधान बोलले आतापर्यंत सतरा हजार लोकांनी कंप्लेंट केली इलेक्शन कमिशनला काय करणार इलेक्शन इलेक्शन कमिशन ज्या दिवशी त्यांनी सुप्रीम कोर्टच्या जस्टिसची गच्छांती केली त्यांना निवडणूक आयोगाच्या निवडीपासून बाजूला ठेवलं तेव्हाच समजलं की ही निवडणूक गेली आज माझ्या अंदाजाने त्रिपुरामध्ये एक असा प्रकार घातलाय की शंभर टक्के मतदान न होता ईव्हीएम मशीनने शंभर टक्के मतदान झाल्याचं दाखवलेलं आहे बातमी कदाचित बाहेर आली असेल मी ती गुगल वाचली होती सकाळी गडकरींच्या प्रचारामध्ये शाळकरी त्या ठिकाणी सहभाग होता निवडणूक आयोगाने कारवाईचे आदेश दिलेले काकरी येत ना ते त्याच्यामुळे त्यांच्यावर कारवाई होऊ शकते आवडत खडसेंच्या बाबतीत काय मत माझं कोणा मतच मत नसतं इंडिव्हिज्युअल इंडिव्हिज्युअल माणसाच्या विरोधात मी बोलत नसतो एका विचारधारेच्या विरोधात बोलत असतो मी शासनाच्या विरोधात बोलत असतो शासन काय करत ह्याच्या विरोधात बोलत असतो असं इंडिव्हिज्युअल खडसे काय करतात मी दादा जैन काय करतात हे माझं काम नाही मदत केली ठीक आहे ना दिलं आता तुम्हाला समजतंय ना ते जनतेलाही समजतं ते आपण कशाला सांगायला जनता शून्य हो। एवढे रणरणटे उन्हामध्ये एवढे पन्नास साठ हजार लोक येणं मस्करीची गोष्ट नाहीये हा आगडोम विरोधाचा आगडोंब कसा पसरलेला आहे राजस्थान मधलं जात काय करणार सुप्रीम कोर्टाने क्लिअर कट डायरेक्टिव्ह दिलेले आहेत की तुम्हाला हेट स्पीच जर दिसलं तर सुमोटो पोलिसांनी कारवाई करावं असं सुप्रीम कोर्टाचं सायटेशन जजमेंट आहे कोण विचारतो सुप्रीम कोर्टाला हो सुप्रीम कोर्टाने निर्णय घेऊ नये म्हणून सहाशे वकिलांचा वापर करून त्यांच्या विरोधात एक अर्ज टाकला जातो त्यांना पत्र लिहिलं कोर्ट सुप्री न्यायाधीश आता बसलेल्या सुप्रीम कोर्टाच्या जजेसना अक्कल शिकवायला जात परिस्थिती बघितल्यानंतर आपण कुठल्या वळणावर चाललो आहोत हे लक्षात घ्या की आपण हुकुमशाहीकडे चाललो आहोत संसदीय लोकशाही त्यांना मान्यच नाही आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संसदीय लोकशाही आणली होती की विविध प्रांतातल्या प्रत्येक माणसाला आपल्या प्रांताचं संस्कार संस्कृती तिथल्या धोरणं ही लोकसभेत मानता येतील आपल्या प्रांताचा सुधार आणि राष्ट्राचा सुधार, सुधार करता येईल करून घेता येईल हे त्यांना मान्य नाही त्यांना एक छत्रिय मला आहे हो एक चालकानुवृत्ती ही जी आर एस एस ची गोष्ट आहे एक चालक चालकानुवृत्ती हैं सर हमला दर्शन को जेरो प्लस दो है हमको क्या फर्क पड़ता है तो क्या ये का कुछ नुकसान नहीं है इलेक्शन का क्या नुकसान है पुलिस कम हो गया है उतने पुलिस पड़ गए ठीक है उसमें क्या थैंक यून